हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज होता शनिवार, मॉर्निंगचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं. खूप छान सर्वांनी त्यामध्ये प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून मी आभारी आहे. आणि ना इथे मी घेतलेलं आहे सायंकाळच्या वेळी तूप काढायसाठी, कारण जशी आता शाळा सुरू होईल तसं आपलंही रुटीन खूप बिझी असते आणि मुलांचा अभ्यास या त्या गोष्टी बरंच काही काही, आणि रिधूसुद्धा आता शाळेमध्ये जाणार, त्यासाठी ना म्हटलं चला आपले जे घरातले एक्स्ट्राचे कामं आहे, दळण झालं किंवा मग ह्या ज्या एक्स्ट्राच्या गोष्टी आहे या आधीच करून घेतल्या की आपल्यालाही त्यांच्याबरोबर सेट व्हायला बरं होते. म्हणून मग ना मी इथे तूप काढायला घेतलेलं होतं. खूप वेळ चालला गेला आणि नंतर म्हटलं जेव्हा सगळं काढून झालं तेव्हा आपण व्हिडिओज घेतला नाही, तर मग यांना म्हटलं थोडंसं माझं शूट घ्या, जेणेकरून मी तुमच्याशी त्या गोष्टी शेअर करेल की कसं माझं जे रुटीन आहे ते बिझी असते. खरोखर माझं जे रुटीन आहे ना ते खूप बिझी असते. बाकी लोकांना असं वाटते की घरातच राहते, काय करते ही, असं तसं, या गोष्टी बऱ्याच जणांना वाटत असते. पण एका गृहिणीचे जे कामं असते ना ते सकाळचे पहाटेपासून जरी आपण सुरू केले तरी रात्रीचे बारा जरी वाजले ना तरी अजिबात न संपणारे कामं म्हणजे आपल्या गृहिणींचे असते. आणि या गोष्टीचा ना सगळ्यांनी आदर आणि रिस्पेक्ट करायला पाहिजे, कारण एक गृहिणी जी असते ती आपलं घर कसं सजवायचं किंवा मग कामं कसे करायची अशा बऱ्याचशा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहे ना ती एक गृहिणीच करू शकते. पण आजकाल वेगळंच चाललेलं आहे, ज्या वर्किंग आहेत त्यांना जास्त प्रायोरिटी आणि घरी राहणाऱ्यांना कमी असं असते. पण असो, विषय इकडे तिकडे जाता कामा नये, पण जे बोलली ते सत्य परिस्थिती आहे सध्याची तरी. तर इथे ना आता जे तुपाचे भांडे आहे ते तूप तर बनवायसाठी मी गॅसवर ठेवून दिलं, पण जे तुपाचे भांडे आहे ना ते कधी पण गरम पाण्याने स्वच्छ करायचे आणि गरम पाण्याने स्वच्छ केल्याबरोबरच ते छान असे आपल्या साबणीने किंवा मग आपण जे काही लिक्विड वगैरे वापरतो त्याने घासायचे, जेणेकरून लगेचच ते क्लीन होतात. नाहीतर जरी आपण गरम पाण्यामध्ये ते काढले आणि विसळून ठेवले आणि नंतर घासायचं म्हटलं की ते ॲज it is जशाने तसे होते. कारण तूप बघा खूप असं चिकट चिकट असते, म्हणजे भांड्यांना जर लागलं ना किंवा एखाद्या आपल्या हाताला जरी लागलं तरी पण छान असं साबणीने हँडवॉशनी हात धुवतपर्यंत ते साबणीचं किंवा मग त्या तुपाचं निघतच नाही अजिबात. त्याचप्रमाणे ते तुपाच्या भांड्यांचं सुद्धा असते, गरम पाण्याने विसळलं की लगेचच ते भांडे छान मस्त लिक्विडनी क्लीन करायचे. आणि त्यानंतर यांचं ना चाललेलं होतं रिधूच्या पुस्तकांना कवर लावायचं, कारण सुट्टी होती, घरी होते, म्हटलं थोडं एवढं तरी काम करून घ्या जेणेकरून माझं ते काम हलकं होईल. तसे तर हेच करतात या सगळ्या गोष्टी.
पण तरीही म्हटलं की आज मी तूप काढलं तर खरंच ज्या दिवशी मी तूप काढते ना त्या दिवशी माझा दिवस पूर्ण कसा जाते ना माझा मला समजत नाही आणि दुसऱ्या दिवशी तर पूर्ण रेस्टच पाहिजे. असं तुमच्याही बाबतीत होते का? कारण ते तुपाचे जे भांडे आहेत ते सोबतच जो पसारा वगैरे जो असतो झालेला आणि ते पूर्ण पूसपास करायचं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये वेळ कसा निघून जातो हे समजतच नाही. म्हणून ना मग यांचा विचार होता की भजे वगैरे बनव, थोडंसं बाहेर पाऊस आला होता, जास्त नव्हता पण थोडासा होता. तर म्हटलं मी ज्या दिवशी पाऊस सुरू राहील ना त्या दिवशी लगेचच बनवून देईल, पण आज नको. म्हणून मग झटपट असे गाजर जे काही शिल्लक होतं फ्रीजमध्ये, थोडीशी शिमला मिरची वगैरे, तर ते छान असं कट करून घेतलं. जे काही व्हेजिटेबल्स आहेत ते, याच्यामध्ये फुलकोबी पण छान लागली असती पण ते नव्हती अवेलेबल. आणि झटपट असा जो काही तडका असतो ना, हलकासा जिरा मोहरीचा आणि तेजपान वगैरे टाकून तो फोडणी दिला आणि लगेचच त्याच्यामध्ये त्या व्हेजिटेबल्स टाकल्या. आणखीन याच्यामध्ये मी बऱ्याच काही वस्तू टाकणार आहे. तर एकीकडे ना तूप जे आहे ते पण माझं चालू होतं आणि तूप बनवताना एक महत्त्वाची गोष्ट आहे की सारखं ते ढवळत राहायचं नाही. ढ जर आपण ते सारखं चमच्याने ढवळत राहिलं तर ते लवकर असं वर येते, कारण त्याच्यामध्ये फोम तयार होतो आणि तो फोम जर वर आला की तूप उतू जाते. त्यासाठी ते सारखंच असं चमच्याने फेटत राहायचं नाही, फक्त एवढं लक्षात द्यायचं की खाली बुडी लागलं नाही पाहिजे, गंजाला जे तळाला लागते ना ते लागलं नाही पाहिजे, याकडेच लक्ष ठेवायचं. बाकी आपण सारखं जर ढवळत राहिलं आणि तूप जर वर यायला लागलं ना की मग ते लगेचच उतू जाते. कितीही आपण गॅस बंद केली तरी पण त्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती सुरू असते. एका साईडला ना मी आता भात जो आहे त्याच्यासाठी फोडणी तडका दिलेला आहे आणि एका साईडला तूपही चालू आहे. म्हटलं आता गॅस रिकामी नाही आहे तोपर्यंत कढीचं जे प्रिपरेशन आहे ना ते पटकन असं करून ठेवू, जेणेकरून कढी तडका दिला की लगेचच ते उकळी आली की बंद करायला बरं होते. तर इथे ना दहीचं पॅकेट जेव्हा मी फोडत होती तेव्हा मला एक गोष्ट आठवली की दहा दिवसाच्या पूर्वी ज्या दहीवाल्या ताई आहे ना त्यांचा मुलगा अचानकपणे ॲक्सिडेंटनी मरण पावला ऑन स्पॉट. म्हणजे आजकाल गाड्याही चालवणं, दुचाकी असो किंवा चारचाकी असो, किती अवघड झालं आहे. खरंच खूप असं काहीतरी आपल्या नजरेसमोरचे जेव्हा जाते ना अचानकपणे एकदम नौजवान किंवा मग तरुण किंवा मग ज्यांच्या घरातली जिम्मेदारी त्या व्यक्तीवर असेल, करता धरता असे जर गेले ना तर इतकं मनाला दुःख होते. शेवटी सगळेच जीव गेले तर दुःख तर आहेच, पण जेव्हा जे करते धरते असते किंवा मग जे आता की आधार देऊ शकणार पुढं जाऊन असे जर व्यक्ती गेले तर खरंच या गोष्टीचं दुःख ना आभाळापेक्षाही जास्त असते. तर वेगळं वाटत होतं, कारण ते जे पोरगं आहे ते रोजच आमच्या साईडच्या घरी दूध वगैरे आणून द्यायचं आणि मग तो अचानक गेला असं म्हणून समजल्यावर ना थोडंसं मनाला ना धक्काच बसला होता. त्यानंतर ना आता इथे बघा जो काही स सकाळचं शिल्लक वरण होतं आणि आलू वांग्याची भाजी होती, म्हटलं ते तशीच राहील, कारण त्याच्या सोबतीला परत पोळ्या आणि भात असं काहीतरी पाहिजे होतं आणि थोडंसं काहीतरी भाजी वगैरे थोडी प्रमाणातली, पण तसं काही मी बनवलं नव्हतं, कारण आज ना मला उभं राहून राहून तूप बनवायलाच बराच वेळ गेला. एक ते दीड तास ते मिक्सरचं भांडंच फिरवत राहिली मी आणि जास्त प्रमाणात होतं. तो गंज तुम्हाला छोटा दिसत असेल पण एक किलोच्या जवळपास त्याच्याही वर ते तूप जे आहे ते बनलेलं होतं. तर एवढं तूप बनवायला तर वेळ लागतोच, तर माझा बराच वेळ गेला आणि त्यानंतर भांडे वगैरे घासायला पण खूप वेळ गेला. त्यामुळे ना मी शॉर्टकट आज भात बनवला, म्हणून ना जे वरण आणि जे सकाळची शिल्लक भाजी होती ती पण मी याच्यामध्ये वापरून घेतली. तर इकडे बघा एवढं करतपर्यंत लगेचच माझं जे तूप आहे ना ते तावून झालेलं होतं. याचं कारण हे की जेव्हा आपण तुपाचं जे लोणी असते झालेलं साईचं, तर ते जे आहे ना त्याच्यात पाणी किंवा मग दुधाचा जो अंश असतो तो अजिबात ठेवायचा नाही. खूप कमी क्वांटिटीमध्ये राहिलं तर चालते, पण पिळून पिळून पूर्ण असा गोळा बनवायचा, जेणेकरून तूप जे आहे ते लवकर तावून आपलं रेडी होऊन जाते. त्यानंतर ना भजे तर हे बोलले होते, पण म्हटलं भजे नाही, मी पापड तुम्हाला तळून देतो आणि दोन चार दिवस तरी भज्यांचं नाव घेऊ नका, कारण आताच मोमोज वगैरे झाले होते आणि जास्त तळण खाल्लं तर तब्येत तर तुम्हाला माहीतच आहे किती जास्त बनत आहे, त्यामुळे तेलकट थोडंसं कमी.
Wow.
या जवळ या ना, अरे जवळ या ना, लाईट लावा, लाईट लावा, क लाईट लावा, बंद करा, चालू करा, बंद करा.
Wow. Wow. So beautiful.
हा जमलं जमलं, एक नंबर.
Wow. Wow, so beautiful.
मागे मागे मी तो
Wow. Oh, oh.
Wait wait wait
Wow. Oh. Oh. Oh, wow. Wow.
wait wait wait.
तसंच थांबा.
So beautiful. Sonal.
E wow.
Wow.
जेवण वगैरे झालं आणि इंस्टाग्राम खोललं की हीच रील चालू राहायची, त्यामुळे ही रील पण मस्त अशी ट्राय केली आणि बऱ्यापैकी जमली. काचेचा ग्लास नव्हता, त्याच्यामुळे ना माझं चाललेलं होतं की एकतर विकत आणायचं नाही तर शेजारी वगैरे मागून घ्यायचं, पण ते चांगलं नव्हतं वाटत मला, त्यामुळे म्हटलं चला बरणीमध्येच करून बघू आणि मस्त अशी रील बनवली आणि दिवसाचा एंड केला. तर ना ताईंनो आज ना तूप बनवलं, त्याचे इतके सारे जे भांडे आहे ना ते घासले. व्हिडिओ छोटूसे दिसत आहे तुम्हाला, पण घासायला पण खूप वेळ लागला आणि सकाळपासूनचे पण बरेच असे भांडे जे आहेत ते होते. तर असो कामं हे आपले चालणारच. इकडे मसाले भात आणि तुम्हाला तर मी दाखवलं जुगाड, ते बनवून मसाले भात केला आणि थोडंसं कढी भजे करणार होते, पण म्हटलं आता माझा स्टॅमिना संपला म्हणून ना मी हे जे उन्हाळी वाळवणातलं आपलं आहे धापुडे विदर्भातले तुम्हाला माहीतच आहे, विदर्भ स्टाईलमध्ये मी धापोडे बनवले होते. तर ते मी आता तळून घेतले, बस एवढंच झालं आता. आणि आता ना फ्रेश होते, इतकं म्हणजे कसं तरी होत आहे, कारण किचनमध्ये सारखं आहे मी नळ यायच्या आधीपासून पाच वाजतापासून किचनमध्ये आहे, कारण तूप काढायला बराच असा वेळ जाते आणि मग ते पुसपास करायला पण खूप, तरी पण मी खूप अशा टिप्स वापरते की जेणेकरून जास्त असं मॅसी होणार नाही, ज्या मी तुमच्याशी आता शेअर केल्या. तर आता हे जे भांडे आहेत ना हे असे बिलकुल स्वच्छ करून ठेवले आणि आता घासणार नाही, कारण उद्या आहे संडे. संडे म्हटलं की निवांत असते, जास्त काही गडबड नसते की सकाळी उठायचं आणि टिफिनसारखं आपलं रुटीन. तर मी संडेला एक छान असं रुटीन जे आहे ते निवांत ठेवलेलं आहे, जेणेकरून सोमवारपासून आपण छान असं एनर्जेटिक जे काही आहे हप्त्याभराचं रुटीन ते आपलं चालेल. कारण संडेच्या दिवशी कसं भाजीपाला येतो, सोबतच नॉनव्हेज वगैरे असं सगळं निवांत निवांत सगळ्या गोष्टी असते. मग आपलीच घाई गडबड जी आहे ती अशी तर चालणारच आहे. त्याच्यामुळे मग संडे हा मी ठेवलेला आहे निवांतपणासाठी आणि मस्त दुपारी झोप घ्यायची, दिवसभर पण छान असं रिलॅक्स राहायचं, असं कुठल्याच गोष्टीत गडबड नाही करायची, असा मी एक दिवस ठेवलेला आहे. कारण नोकरीवर जरी असेल त्यांना संडे मिळते किंवा एखादी वीकली ऑफ मिळते, मग आपण गृहिणींनी कशाला ते हे करायचं की नाही या टायमात हे झालंच पाहिजे. बाकी दिवस सोमवार ते शनिवार फॉलो करायचं, पण संडेला आपणही रिलॅक्स राहायचं, तसं माझं आहे. आणि आता हे झालं, मी आंघोळीला जाते, कारण आंघोळ केल्याशिवाय झोप येणार नाही. कारण काय झालं ना, थोडासा पाऊस आला, एकदम बिलकुल थोडासा आला, आणि मग थोडंसं पाऊस आला की उकडा निघतो, आणि उकडा निघाला की खूप असं प्रचंड गरम व्हायला लागते. त्यातल्या त्यात तुपाचं वगैरे बनवलं ना तर ते तुपाचं कसं थोडंसं असतेच की लोणी वगैरे काढलं की ते स्मेल स्मेल चालते, ते चांगलं वाटत नाही. तर हे पण आहे, ते पण गाळून ठेवायचं आहे, थंड व्हायसाठी ठेवलं आहे. आता थंड झालं जेवण वगैरे होतपर्यंत की ते पण डब्यामध्ये भरून मी आजच ठेवून देणार आणि भांडे साईडला काढून. तर असं आजचं जे काही आहे ते रुटीन होतं माझं. सकाळचं मी तुम्हाला शेअर केलं आणि त्यानंतर आता संध्याकाळचं सुद्धा म्हटलं मुलांची शाळा सुरू होणार आहे, तर याच्या आधीच ह्या सगळ्या गोष्टी करून आपण राहिलं की महिनाभर तरी मग तुपाकडे लक्ष द्यावं लागणार नाही. आणि आता श्रावण लागतो, कधी लागते माहीत नाही कॅलेंडरमध्ये, पण पावसाळा लागला की श्रावण हा लागतो, तर तेव्हा पण आपल्याला कामात येते तूप वगैरे जास्त प्रमाणात वापरतो आपण, पूजा पाठ ह्या त्या गोष्टी असते, शिरा वगैरे. तर इथेच व्हिडिओ पण मी थांबवते, बोलायला लागली की दहाही मिनटं होऊन जाईल तरी ते बोलणं काही थांबत नाही. तर चला आजचा हा छोटासा व्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.